यांनी सरपंचाच्या बंगल्यावर ड्रोनद्वारे टेहळणी होते, नेमका काय प्रकार आहे?
हो, रात्रीच आम्ही मनोजदादासोबत काल सकाळपासून त्यांच्यासोबत होतो सर्व सहकारी, आंतरवाली सराटीतील सरपंच आणि सर्व सहकारी, आम्ही काही पत्रकार मंडळी होती. रात्री आम्ही खुल्या हवाला सरपंचाच्या शेतामधील टेरेसवर बसला असताना हा प्रकार मनोजदादाच्या पहिलं लक्षात आला. आम्ही त्यांना पहिलं म्हटलो की चला ठीक आहे, चालत असते, पण नंतर गांभीर्य त्याचं लक्षात आलं आणि सर्व जागरूक झालो, अलर्ट झालो आणि हा प्रकार थोडा विचित्र वाटला. तर माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रातील मराठ्यांच्या गळ्यातील ताईत मनोजदादा झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्याशी छेडछाड करण्याचे किंवा त्यांचा कुठलाही कटकारस्थान करण्याचा प्रकार कोणी करू नये आणि हा सरकारलाही महागात पडेल. सरकारनं त्यांच्या सुरक्षेची वाढ करावी, प्रशासनानं जेवढी काही व्यवस्था करता येईल तेवढी करावी. आम्ही तर त्यांची सुरक्षा एकदम कट्टर करणार आहोत. त्याच्या केसालाही धक्का लागला तर महाराष्ट्र जाग्यावर ठेवणार नाही एवढी खात्री देतो.
साधारणतः किती दिवसापासून हा प्रकार सुरू आहे?
हे गेल्या आठवड्यापासून मनोजदादांनी दुसऱ्यांदा पाहिले स्वतःच, त्यामुळं इतरांच्या बाबतीतली चर्चा आम्ही ऐकली होती, परंतु मनोजदादांनी स्वतः बघितल्यानंतर मात्र आम्हाला खात्री झाली आणि रात्री त्याचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा केलं आणि ते आम्ही पत्रकारांना, काही पत्रकार उपस्थित होते, इतरांनाही ते फुटेज दिलेलं आहे.
बरोबर. ड्रोनद्वारे टेहळणी होते, नेमका काय प्रकार आहे, किती दिवसापासून सुरू आहे?
सव्वीस तारखेला रात्री बारा वाजेला आम्ही बाहेर बसलेलो होतो. डब्बा पार्टीचं नियोजन होतं आणि डब्बा पार्टी झाल्याच्यानंतर आम्ही वरती टेरेसला बसल्याच्यानंतर अशाच एक गप्पा मारीत बसलो आणि त्याच्यानंतर दादांचं एक पूर्वेच्या दिशेला पाहिल्यानंतर ते म्हणतात वरती काय चमकतंय. तर अगोदर आम्हाला वाटलं की एक ते आपल्या कारखान्यावरची एक इंडिकेटर चिमणीवरती लावलं जातं ते, तर ते म्हणे ते नाही आहे, तुम्ही व्यवस्थित पहा आणि जा. त्यावेळेस पाहिलं तर जे माझं जे फार्म हाऊस आहे याच्यावरती चारही साईडनी ड्रोन होते आणि गावामध्ये पण दोन ड्रोन होते.
साधारणतः किती दिवसापासून हा प्रकार सुरू आहे?
हा सव्वीस तारखेपासून प्रकार, याच्या अगोदर पण असू शकतो, कारण आम्ही एवढं बारीक काही कधी पाहिलंच नाही. ते त्या दिवशी दादांनीच पाहून आम्हाला सांगितलं.
याबाबत तुम्ही पोलिसांना कल्पना दिली का?
त्या दिवशी पण ए पी आय साहेबांना फोनवरतीच कंप्लेंट केली होती, व साहेब असं असं आहे, साहेबांनी गाडी आणि तपासासाठी माणसं पण पाठवून दिली ते आणि रात्री पण त्यांना माहिती दिल्यानंतर रात्री पण तपास करून रात्रभर दोन्ही गावामध्ये पण आणि इथं पण गाडी त्यांनी ठेवली होती.
तक्रार दिली आहे का याबाबत? पोलिसांचं काय म्हणणं?
आज देणार आहे साहेब, आज देणार
नेमकं काय वाटतं तुम्हाला, कोण असेल याच्या पाठीमागे?
नाही. ते एक निगराणीसाठी करतायत का इथं कोण येतं आहे कोण जातं आहे त्याच्यासाठी टेहळणी करतायत ते आम्ही आज नाही सांगू शकत. त्याच्यासाठीच आम्ही कंप्लेंट करणार आहे आणि जो कोणी असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा.
जरांगे पाटलांच्या सुरक्षेबाबत मागणी करणार आहेत का, वाढीव सुरक्षेबाबत?
हो, आज जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटून निवेदन देणार आहेत आणि झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी. याच्या पहिले पण केलेली आहे आणि आता परत एकदा करणार.